पौष महिना चांगला आहे की वाईट आहे यावरती चर्चा ही खूप होत असते. पौष महिन्याला खूप ठिकाणी चुकीचं म्हणजे एक वाईट महिना आहे. या काळामध्ये कुठलेही कार्य करू नयेत, कुठलेही शुभ कार्य करू नये असा समज हा सगळ्या ठिकाणी आहे. पौष महिन्याला वाईट महिना असं कन्सिडर केले जात आहे. तर पौष महिना हा काही वाईट महिना मिळत नाही. हा इतर महिन्यासारखा सुद्धाही शुभ महिना आहे. त्यामध्ये सर्व काही कार्य आपण करू शकतो. ह्याचंच एक चांगलं उदाहरण घ्यायचं झालं तर मागच्याच वर्षी आपण पाहिलं की अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाचे पूजन झाले, स्थापना झाली. तर ह्यापेक्षाही चांगलं उदाहरण तुमच्यासाठी काहीच नसेल की पौष महिना हा चांगला आहे. तर गुरुजी, पौष महिना हा वाईट आहे असं आम्हाला जुन्या लोकांनी का सांगितलं आहे? तर का आहे की बाबा जुन्या काळामध्ये अगोदर शेतीची कामं पौष महिन्यामध्ये खूप जास्त असायची. हे गरजेचं आहे की शेतीची कामं चालू राहणं. त्यावेळेस लोक सर्व इतर कामं सोडून फक्त शेतीच्या कामाकडे लक्ष द्यायचे. तोच हा संदेश पुढच्या पिढीला पास ऑन झाला आणि तोच संदेश पुढे जात आला. त्यामुळे पौष महिन्यामध्ये कुठलीहीच कामं केली जात नाही असा संदेश पुढे हा फॉरवर्ड झालेला आहे. त्यामुळेच पौष महिना हा वाईट महिना असा कन्सिडर लोक करतात. तर असं काही मिळत नाही. तर पौष महिनासुद्धाही आपला उत्तम महिना आहे, उत्तम मास आहे. त्यामध्ये आपण मुहूर्त पाहून सर्व काही कार्ये आपण आपली करू शकतात. धन्यवाद.